रचू स्वर्ग त्या पुढे फिका पडे, स्वर्ग त्या पुढे फिका पडे.
चला मित्रांनो, आपण जाणार आहोत मम्मीकडे. मम्मी आता काय करणार आहे आपण बघूया. तर मम्मी तर आता तवली घासायला लागली आहे. आपण आता तिथं जाऊया. मम्मी काय आता मम्मी आता तवली घासतीये.
नमस्कार.
आणि हे आपला घेवड्याचा फूल मोठा आहे, व्हायला लागला आहे. तुम्ही बघू शकता, घेवडा अतिशय चांगल्या पद्धतीने आलेला आहे. इथं आपण आता सारे वडायला शेंगासाठी म्हणजे भुईमुग एवढा वडाचे आहे सारे आपल्याला म्हणजे पप्पाला. मम्मी आता काम करायला आतमध्ये.
श्री स्वामी समर्थ, जय शिवराय. तर बघा आमच्या इथं चाललंय भुईमुग लागायचं. हो का, बी आणली शेंगाची लावण्यासाठी. तर आम्हाला शेतकऱ्यांना कधी रिटायर नसतंय. आमचं काम वय होस तर, वय असंच तर, मरस तर चालू आहे. आम्हाला कधीच सुट्टी नसती आणि सुट्टी पण आम्हाला आवडत नाही. रोजच आम्हाला रानातलं काम करायला आवडतं, म्हणून आमचं काम चालू आहे. तर या भुईमुग लावायला.
तर मित्रांनो, आपलं मम्मीने अर्धा काम करत आणलेलं आहे शेंगाचं. पप्पाने पण आपलं काम पूर्ण करत आलेले आहे. थोडं चार सारे वडलेले आहेत पप्पाने पण. मम्मी पशी पण जाऊया. मम्मी.
तर बघा आपलं इत-, तिथून ते इथपर्यंत आपलं झालंय भुईमुग लागायचं. आता एवढं राहिलंय, हे सारं पूर्ण व्हायला थोडं राहिलंय मागं. आपले भुईमुग लावायचं चालू आहे. आम्हाला शेतकऱ्यांना कामच काम असतंय, आमचं काही रिटायर नसतंय, काय नसतंय. आम्हाला पेन्शन पण नसते. आम्ही काम केल्यावर आमचं पोट भरतंय. आम्हाला किती पण आजार जर आला ना, त्या आजारातसुद्धा आम्हाला काम करावं लागतं, कारण की पर्यायच नाही दुसरा. सर्दी होऊ दे, नाहीतर ताप येऊ दे, नाहीतर आजारी पडू दे, काम करावंच लागतं आम्हाला. किंवा पाऊस येऊ दे किंवा ऊन असू दे, आम्हाला कामाशिवाय काय नाही, काम करावंच लागतं आम्हाला. आता एवढी सर्दी जाम झाली आहे, पण आम्हाला काम केल्याशिवाय पर्याय नाही, काम करावंच लागतं आम्हाला शेतकऱ्यांना.
हम्म.
काय काय लोक आम्हाला नाव ठेवतात, आम्हाला गावंढळ असे शिकित म्हणतात, पण आम्ही शिकलेलेच लोक आहोत आणि आम्ही शिकलेलेच लोक शेतकरी झालो आणि काम करतो आमचं रात्रंदिवस. आमच्या कामाला काय टाईम नसतं, काय नसतं, उठल्यापासून चालू असतं काम. दोन टायमाचा स्वयंपाक, परत हे रानातलं काम वेगळं, हे काम चालू असतं, धुनी भांडी घर साफसफाई करणे, आणि परत नंतर त्याच्यानंतर दुपारचा टाईम इथं घालवतो आम्ही. अकरा वाजले की इथं चालू असतं आमचं काम हे रानातलं. तर इथं आम्ही घेवडा लावलेला आहे बघा, हे घेवड्याचं रान आहे. मातीतच जगायचं आहे, मातीतच मरायचं आहे, मातीतच काम करायचं आहे आम्हाला. आणि आमचं आवडतं काम मातीतला, हे करतच राहायचं आहे आम्हाला मरण येस तर. करायचं काम कुठलंच सोपं नाही, सगळंच काम अवघड आहे. तर आमचं काम इथं चालू आहे भुईमुग लावायचं. आता थोड्या वेळानं जेवण करायचा टाईम येईल, जेवण करायचं आणि परत मग भुईमुग लावायचं. तर तुम्हीच आमचे मायबाप आहात, तुम्हीच आमचे यूज बघा, सबस्क्राईब करा, लाईक करा, आमचे व्हिडिओ बघत राहा, आम्हाला भरभरून प्रेम द्या, एवढीच प्रार्थना आहे तुमच्याकडे.